कुणाला नाराज करायचं नाही.
लोकशाही आहे, प्रत्येकाला विचाराचं स्वातंत्र्य आहे.
यस,
तुम्ही तुमचा विचार निवडलात, पण जेव्हा असा विचार निवडून या आधीच्या काळात देखील लोक आपला पक्ष सोडून दुसरीकडे गेलेत, पण आता गद्दार गद्दार म्हटलं जातं.
आम्ही गद्दारी केलीच नाही ना. आमचा पक्ष आमच्याकडेच आहे, आमचं चिन्ह आमच्याकडेच आहे. थोडंसं त्याच्यामध्ये कोर्ट मॅटर झालेली आहे, कोर्टाने काही सूचना दिलेल्या आहेत, ती नंतर तारीख पडेल, आम्ही आमची भूमिका मांडणार आहे. ऐंशी टक्के लोक पक्षातली निवडून आलेली आणि काही लाख ॲफिडेव्हिट कार्यकर्त्यांनी दिलेली आणि त्याच्यातले अनेक अध्यक्ष त्या त्या जिल्ह्याचे ज्यावेळेस आमच्या भूमिकेचं समर्थन करतात आणि हे समर्थन करायच्या आधी, जुलैच्या आधी, हे सरकार बनायच्या आधी ज्यावेळेस ह्यांचं सरकार गेलं, म्हणजे आता उद्धव साहेबांचं सरकार जाणार, त्यावेळेस माझ्या चेंबरमध्ये बसून सर्व आमदारांनी, त्याच्याबद्दल कुणी बोलतच नाही, सर्व आमदारांनी, M L A M L C सर्व आमदार, आशुतोषजी मी मागे गुवाहाटीच्या आधी सुरतला असताना सगळ्या आमदारांनी सांगितलं, पत्र दिलं, निवेदन दिलं, त्याच्यात सगळ्यांच्या सह्या दिल्या आणि पवार साहेबांच्याकडं राजेश टोपेला द्यायला सांगितलं आणि सांगितलं की आपलं आम्हाला सगळ्यांना सरकारमध्ये जायचंय, तुम्ही पाठिंबा, तुम्ही आम्हाला यस म्हणून, पक्षाचे प्रमुख म्हणून यस म्हणा.
हे गुवाहाटीच्या वेळेस म्हणता तुम्ही, हम्म
आणि मग आमच्या तिघांची कमिटी केली होती ना, आम्हाला बोलायला सांगितलं होतं. अमितभाई म्हणले की इथं येऊन बोला, प्रफुल्लभाई, जयंत पाटील, अजित पवार. परंतु ते नंतर सांगितलं तिथं नाही जायचं बोलायला, इथनंच बोलायचं. अमितभाई म्हणले अशी महत्वाची चर्चा फोनवर होत नसते, ती समोरासमोर बसून करायची असते, मी फोनवर काही बोलणार नाही. आणि त्याच्यातनं ते बारगळलं. परंतु तशा प्रकारच्या अनेकदा घटना घडल्या, तुम्हालाही माहिती आहे ना.
अध्यक्ष निवडणुकीच्या वेळेस
दोन हजार चौदाला बाहेरनं पाठिंबा दिलेला, नंतर तुम्ही राजीनामा दिला, तुम्ही बाहेर बाजूला जाऊन दुसऱ्यावर जबाबदारी टाकायचं ठरवलं होतं.
तुम्ही आणि देवेंद्रजींचा जो शपथविधी झाला होता त्यावेळेस,
नाही, त्याच्या आधी पण झालेलं होतं, ते मी मागच्या
तेव्हा तेव्हा किती जणांचं समर्थन होतं तुमच्याकडे?
नाही नाही त्यावेळेस आम्हाला जास्त ह्याच्या आधी ज्या ज्या गोष्टी घडायच्या त्या त्या फक्त वरिष्ठ ठराविक लोक ठरवायचे आणि त्याची अंमलबजावणी एक मी राज्यातला काम करणारा कार्यकर्ता म्हणून मला सांगितलं जायचं आणि त्याची आम्ही अंमलबजावणी करायचो. त्या
पण मग तेव्हा बीजेपीला समर्थन देण्याचा विचार होता, नेतृत्वाचा होता,
अहो विचार होता म्हणजे बैठक आशुतोषजी पाटील, त्याच्यात बैठक झाली की ती दिल्लीमध्ये पाच सहा बैठका झाल्या, मी त्याचा उल्लेख केलेला आहे. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी येत आहेत.
आणि आता विरोध होतोय.
नाही, आता विरोध होतोय त्याच्यामध्ये दोन हजार सतराला त्यांच्याबरोबर जायचं ठरलेलं होतं. आम्ही दिल्लीत गेलेलो नव्हतो, परंतु आम्ही इकडं देवेंद्रजी, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे आणि बहुतेक चंद्रकांत दादा किंवा कोणतरी असतील ते चार, आम्ही इकडनं चार, आम्ही चर्चा त्यांच्याशी केली, कुठली खाती, कुठले पालकमंत्रीपद, कधी शपथविधी वगैरे सगळं झालं होतं. परंतु तेव्हा सांगण्यात आलं की शिवसेना आम्हाला अजिबात बरोबर चालत नाही, शिवसेनेला बाजूला करा. अमितभाईंनी सांगितलं तो आमचा पंचवीस तीस वर्षाचा मित्र आहे, आम्ही त्यांना बाजूला करणार नाही. आणि त्यांनी बाजूला नाही करायचं ठर
शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे असतानाचे.
नाही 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 दोन हजार चौदा चौदा ते दोन हजार एकोणीस ह्यांचा काळ, देवेंद्रजींचा काळ, त्याच्यामध्ये आम्ही सामील व्हायला निघालो होतो. त्यांची बाहेरनं पाठिंबा दिला तेव्हा पण तसंच त्यांनी सांगितलं की ह्या शपथ झाल्यावर काही दिवसांनी तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये जायचं, म्हणजे राष्ट्रवादीला. पुन्हा काही महिन्यांनी वेगळं स्टेटमेंट आलं, आमचा पाठिंबा तुम्ही कायमचा गृहीत धरू नये. ते झाल्यावर लगेचच देवेंद्रंनी उद्धवजींच्या बरोबर चर्चा करून त्यांच्यातले काही मंत्री आणि राज्यमंत्री केले आणि ते सरकार त्यांनी त्याला स्थिरता आणली, कारण पूर्ण मेजॉरिटी नव्हती. आम्ही उद्धव आपले काय देवेंद्रजींचा सरकारमधले स्पीकर बनवत असताना आम्ही इनडायरेक्ट त्यांना सपोर्टच केला, आम्ही तटस्थ राहिलो. तटस्थ राहिल्यावर आपोआप समोरच्यांचं मतदान होत असताना त्यांना जेवढी मतं पाहिजे होते निवडून आणण्याच्या करता विधानसभा अध्यक्ष तेवढी त्या ठिकाणी मिळाली. आणि आता काहींना प्रश्न, मी बोलल्यानंतर काही जणांना प्रश्न विचारतात, म्हणजे साहेबांनाच प्रश्न विचारतात, त्या म्हणतात ती माझी स्ट्रॅटेजी होती, शिवसेनेला बाजूला ठेवण्याच्या करता, सरकारमधनं शिवसेनेला बाजूला ठेवण्याकरता ती स्ट्रॅटेजी होती, म्हणून मी बाहेरनं सपोर्ट दिला. त्यांनी काही केलं की स्ट्रॅटेजी, आम्ही काही केलं की गद्दारी. हा कसा न्याय होईल? हा काय न्याय होऊच कसा शकतो? एक त्रास म्हणून तुम्ही विचार करा, असं नाही ना.
पण तो म्हणजे आता परत तुम्ही म्हणाल की जुना विषय निघाला, पण तुम्ही गेलात देवेंद्रजींबरोबर आणि परत पाठी आला.
अहो, त्या संदर्भामध्ये जे काही घडलेलं होतं त्यावेळेस चिडाचिडी झाली. खरगे साहेबांनी साहेबांचा जवळचा शाब्दिक चकमक तिथं झाली. तिथून जाताना मला आणि प्रफुल्लभाईंना नेहरू सेंटरमध्ये वर सांगितलं की आता आपलं जे ठरलेलं आहे त्या पद्धतीनं घ्या करून, हे काय ऐकत नाहीत, हे नीट चर्चा करत नाही, आता पुढे जावा. आणि मग मी तिकडनं उठलो आणि देवेंद्रकडे गेलो. देवेंद्रांनी राष्ट्रपती राजवट आणलेली होती.
हो हो,
राष्ट्रपती राजवट कुणामुळे आणली हे देवेंद्रजींना विचारा.
ती उठवायची म्हणून ही स्ट्रॅटेजी होती असं. पण
नाही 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 तसं नाही, त्याच्या संदर्भातले तशी अजिबात नव्हती. मी तसा दुटप्पी वागणारा कार्यकर्ता नाही. तिथं सांगितल्यानंतर तिकडनं सांगितलं की उद्या सकाळी आठला, जे म्हणता ना पहाटे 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 म्हणजे आठ वाजता, आणि अजून पण आठ वाजले नाही, आता सात वाजले, सात.
पण हे सगळं खरं आहे का की तुम्ही गेलात मग राज्यपाल ऑफिसला अगदी कमी कालावधीमध्ये सांगितलं आणि हा फटक्यात झटक्यात सगळं झालं हे?
नाही नाही आम्ही सांगायचा प्रश्न आम्ही सांगायचा प्रश्नच नाही. रात्री सांगितलं, देवेंद्रांनी दिल्लीला फोन केला, त्यांना विचारलं, त्या म्हणाले की आम्ही राष्ट्रपती राजवट उठवतो. राष्ट्रपती राजवट उठली आपले त्यावेळेसचे गव्हर्नर कोश्यारी साहेब पहाटे चारलाच त्यांची सुरुवात व्हायची कामाला. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आठ वाजता आपण शपथविधी घेऊ. आठ वाजता शपथविधी घेण्यात आला. आणि तेव्हाही खरं तर ऐका ना ऐका ना तेव्हा गुप्त मतदान आमचं नेहमीच असायचं.
पण तुमच्यासारखा फायर ब्रँड लीडर एकदा गेलेला पाठी कसा काय?
गुप्त मतदान झालं असतं, ते कोर्टात घेऊन त्यांनी ओपन मतदान आणलं. त्याच्यामध्ये काँग्रेसने पुढाकार घेतला होता, कारण काँग्रेसच्याही आमदारांना सगळ्यांना की आपण सरकारच्या बाहेर राहिलो तर आपला पक्ष राहणार नाही, आपण आपले आमदार राहणार नाही, सगळे इकडे तिकडे जातील. तुम्ही साधा विचार करा ना आशुतोष पाटील, त्याच्यामध्ये भा शिवसेनेच्या बरोबर काँग्रेस जाईल असं तुम्ही कधी आयुष्यात विचार केला होता का? सोनिया गांधींनी ते काँग्रेसचे आमदार कुठं बाहेर राज्यात गेलेले होते, बहुतेक राजस्थान किंवा कुठेतरी असतील, मला तर आठवत नाही. आणि तिथून प्रत्येकाशी फोनवर त्यांनी बोलले आणि मेजॉरिटी आमदारांनी सांगितलं मागं पाच वर्ष आमची काय अवस्था झाली, आम्ही कसं टिकलो, आम्हाला कुणी मदत केलेली नाही, आम्ही पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेलो असेल तर आम्ही आमचे सर्वस्व पणाला लावले. आता पुन्हा पाच वर्ष आम्ही जर विरोधी पक्षात बसलो तर आमचं भागातलं राजकारण संपेल. विकासाशिवाय आम्ही त्या ठिकाणी टिकू शकत नाही. आमची इच्छा आहे की या सरकारमध्ये गेलं पाहिजे. हे त्याच्यामध्ये तसं झाल्यावर हे सरकार आलं आणि त्यावेळेस गुप्त मतदान झालं असतं तरी तो काळ आम्ही जे काही भूमिका घेतली होती तशा प्रकारे सगळं पुढं चाललं असतं. कारण मी दोन तीन दिवस ती शपथविधी गुप्त मतदान होईपर्यंत मला माझे अनेक सहकारी येऊन भेटले, अहो आम्हाला तरी सांगायचं, आम्ही पण तुमच्याबरोबर आलो असतो, आम्हाला हे माहितीच नाही असं काही झालेलं. हे माहिती होतं फक्त साहेबांना, प्रफुल्लभाईंना, अजित पवारांना, देवेंद्रजींना, अमितभाईंना आणि मोदी साहेबांना आणि एका उद्योगपतीला. उद्योगपतीच्या घरी तर मिटिंग व्हायच्या.
पण तुम्ही तेव्हा डिनाय केलं होतं की अशी बैठक झाली नाही म्हणून.
काय मी नाही कधी डिनाय केलं, कधीच डिनाय केलं नाही. का काढा सगळे बा बाकीच्या ज्या क्लिप्स वगैरे काय मुलाखती असतील ते, मी कशाला डिनाय करतो, जे आहे ते आहे.
पण तुम्ही तुम्हाला असं नाही वाटलं का की एकदा आपण निर्णय घेतला, तुम्ही निर्णयावर ठाम असतात, तुम्ही जे बोलता त्यावर ठाम असता, तुम्ही जो निर्णय घेता त्यावर ठाम असता. एकदा निर्णय घेतला, तुम्ही गेलात पुढे, मग तुम्ही तेव्हा का नाही भूमिका घेतली की नाही पाठी येणार आम्ही आता?
अहो त्यावेळेस निर्णय घेताना माझी आणि देवेंद्रजींची वर्षा बंगल्यावर मिटिंग अशी झाली होती की आपल्या जे नियम नियमावलीमध्ये गुप्त मतदान आहे तसंच गुप्त मतदान होणार. आमदार तिकडं होते तरी संपर्कात माझ्या होते, त्यांना ते वाटत होतं. तिथं नंतर आमच्या
तुमच्याकडे क्लिअर मॅन्डेट होतं तेव्हा.
क्लिअर मॅन्डेट होतं. हे सगळं झाल्यावर आमच्या आमदारांनी प्रेशर आणलं की हे असं चालणार नाही, हे अजित पवारांनाच प्रमुख पक्षाचं केलं पाहिजे संघटने ह्याच्यामध्ये विधिमंडळामध्ये, आणि त्या पद्धतीनं मला विरोधी पक्षनेते दिलं. आमच्या आमदारांची सगळ्यांची इच्छा होती. मी ज्यावेळेस पदावर बसतो त्यावेळेस मी फक्त ते डिपार्टमेंट सांभाळत नाही, मी माझ्या सगळ्या आमदारांना त्या ठिकाणी मदत करत असतो. आज आमदार एवढे बाहेर पडले याचा अर्थ काहीतरी त्यांचा आम्हा लोकांच्यावर विश्वास आहे म्हणूनच बाहेर पडले ना.
तोंडघशी तुम्ही पडता.
ठीक आहे, त्याला हो का, मी त्याला हे घाबरत नाही. तोंडघाशी पडता जे आहे ते खरं आहे, मी खऱ्याला महत्त्व देणार आहे. मी शब्दाचा पक्का आहे, मी त्या पद्धतीनं केलं.
आता तुम्ही बाहेर पडलात, तुमचे जुने सहकारी जे तुम्हाला ज्युनियर आहेत, ज्यांना तुम्ही ब्रेक दिलेत, असे आता तुमच्यावरती टीका करतायत.
माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
पण दादा कधी आलेला बॉल रिटर्न दिल्याशिवाय ठेवत नाहीत.
नाही, मला ते आता ह्यावेळेस मला शुभेच्छा द्यायच्या, तो माझा अधिकार आहे.
देवेंद्र फडणवीसांची आम्ही मुलाखत जेव्हा घेतली तेव्हा त्यांनीच मला सांगितलं की तुम्ही विचारा दादांना की त्यांची कशी कशी कुचंबणा झाली आणि त्यांना कसं तोंडघशी पाडलं गेलं. तुम्ही आता दोन तीन उदाहरणं सांगितली. ह्या सगळ्या तोंडघशी पडण्यामध्येच तुमचे हे जे बाहेर तुम्ही पडलात, ही बीजं तेव्हा रोवली गेली.
बीजं वगैरे तेव्हा रोवली गेली नाही. त्यामध्ये आमच्या सगळ्या आमदारांचं दोन वर्ष कोरोनामध्ये जशी कामं व्हायला पाहिजे तशी कामं होत नव्हती. आता कामं झाली पाहिजे, मतदारसंघात कुठं कसं तोंड दाखवायचं, आणि त्याच्यामुळं आम्ही इकडं जाण्याचा निर्णय घेतला आणि कामं पण लोकांची केली. तुम्हाला आठवतंय का, मागं पण काही लोकांनी एक निमित्त केलं होतं, अजित पवार फायनान्स मिनिस्टर आहे परंतु ते त्यांच्याच आमदारांना निधी देतात, आमच्यावर अन्याय करतात, म्हणून आम्ही बाहेर पडलो. काही काही जण निमित्त शोधत असतात आणि ते निमित्त शोधून ते दाखवतात की ह्या निमित्ताकरता आम्ही बाहेर पडलो. मग अजित पवार तसा होता तर पुन्हा ह्या सरकारमध्ये अजित पवारला घेऊन अर्थ मंत्रालय का दिलं?
हो, आता पण आरोप झाले ना की आमच्या तुमच्याच मंत्र्यांना आणि तुमच्याच विभागांना निधी मिळतो. वारंवार असे आरोप का होतात?
आशुतोषजी, हे काय, ज्याला कुठलं समर्थन करता येत नाही त्यावेळेस कुठला तरी आरोप करायचा आणि त्या आरोपाच्या पाठीमागे लपायचं. ह्यामध्ये जे काही होतं, मी तिथं पद्धत काय केली, माझी सही झाल्यावर फाईल जाते देवेंद्रजींच्याकडं. मी रिमार्क म्हणजे खाली डी सी एम होम असं करतो आणि त्याच्या खाली सी एम, त्याच्यावर डी सी एम होम बघतात, त्यानंतर सी एम बघतात. त्या दोघांच्या सह्या झाल्या तरच फायनल होतं. काही अजित पवारच्या एकट्याच्या सहीनं फायनल होतं? तुम्हाला नियमावली तुम्ही पहा ना, शेवटी राज्याचा प्रमुख आम्ही एक आम्ही एक वेगळी, कारण तीन पक्षाचं सरकार आहे, सगळ्यात जास्त संख्या भारतीय जनता पक्षाची आहे, आमच्या दोघांची एकत्र संख्या पेक्षा जास्त भाजपची संख्या आहे. आम्ही समजा दोघं मिळून शंभर, भाजप एकशे पाच का एकशे सहा आहे आणि नऊ अपक्षांना पाठिंबा, बालदी, राजा राऊत वगैरे अगरवाल असे ते एकशे पंधरा आहेत.
हे सगळं ना म्हणजे सहज बोलता बोलता विषय निघाला.
की तेव्हाच जर तुम्ही आणि देवेंद्रजी बरोबर तेव्हापासून असता, हे सगळे आतापर्यंतचे जे तुम्ही उदाहरणं दिली, तर कदाचित चित्र वेगळं असतं.
शंभर टक्के चित्र वेगळं असतं.
एकनाथ शिंदे आणि हे सगळे सहकारी नंतर आले असते किंवा आलेही नसते, काही वेगळं झालं असतं. तुमच्या आमदारांना पण मनात वाटत असेल ना की अरे आपण तेव्हाच बरोबर गेलो असतो.
अहो, मला आमचे जवळचे वरिष्ठ म्हणाले ही गोष्ट तीन तीन पक्षाच्या पेक्षा दोन पक्षाचं सरकार असतं त्यावेळेस तर फायद्याचं झालं असतं, चांगलं काम झालं असतं, असं प्रत्येकाचं हे असतं. म्हणजे तीन पक्षाचं सरकार चांगलं काम करत नाही असं कृपया त्याच्यातला अर्थ काढू नका.
नाही
हा, आता त्यामध्ये आपण केलं असतं हे योग्य झालं असतं, कारण तुम्हाला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांची पण प्रशासनावर असणारी पकड आणि अजित पवारची पण प्रशासनावर पकड आहे असं लोक म्हणतात.
नाही आहेच ना, <laughs> तुमची पकड जास्ती आहे असं उलट म्हणतात. नाही, पण काय असतं की शेवटी आमदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या भावना असतात, त्या मी तुम्हाला सांगितलं. मी थोडंसं आणखीन एका स्थानिक पातळीवर येतो. तुम्ही तुमच्याच जवळच्याच माणसांकडून ऐकले की आता जे आरोप करतायत ना वेगवेगळे युवा नेतृत्व, रोहित पवार, रोहित पवारांना राजकारणात कोणी आणलं?
हे हो का, हे सगळ्या सगळ्यांना माहिती आहे. संधी द्यायचं काम कुणी ना कुणी करायचं असतं. आम्ही लोकांनी ती संधी दिली. जसे चव्हाण साहेबांनी पवार साहेबांना संधी दिली, पवार साहेबांनी मला संधी दिली, मी त्या ठिकाणी रोहितला संधी दिली.
त्यावेळेस तुम्ही कधी पुत्रप्रेम दाखवलं नव्हतं,
नाही, माझा स्वभावच नाही. मी त्याच्या संदर्भात मला असं वाटलं की त्याला आवड आहे, तो त्या ठिकाणी काम करू पाहतोय, म्हणून पुणे जिल्ह्यात त्याला तिकीट देणं, त्याच्या इच्छा होती हडपसर हडपसरमध्ये, तर हडपसरपेक्षा मी त्याला म्हणलं नगर जिल्ह्यात जा, बॉर्डरवरचा मतदारसंघ आहे, तिथं काम केलं की आम्ही पण सपोर्ट करू.
तुम्ही आग्रही पण होतात. तुम्ही
तिथं आम्ही पण लोकांनी काम केलेलं आहे, ऊसाच्या निमित्तानं तिथं लोकांना शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, तिथं केलं तर जास्त बरं होईल, म्हणून मी त्याला त्यावेळेस सुचवलं होतं.
जरी निवडणूक लोकशाहीची असली ना तरी सुद्धा शेवटी स्थानिक पातळीवरचं राजकारणाचं रिफ्लेक्शन येतं. हर्षवर्धन पाटील आणि आपले संबंध पूर्वी वेगळे होते, आता तुम्ही सगळे एकत्र आहात. हे सगळं तुम्ही आता कसं काय सांभाळताय, ही गणितं कशी बसवताय?
हे देवेंद्र फडणवीस साहेब फडणवीसांना हे सगळं ह्याच्या संदर्भातलं क्रेडिट जातं, कारण त्यांनी त्या लोकांचं ऐकून घेतलं, राहुल कुलांचं, हर्षवर्धन पाटलांचं, विजय शिवतारे साहेबांचं, एकनाथरावांना पण जातं, पण देवेंद्रजींना थोडंसं जास्त जातं. आणि त्यांनी ती बैठका घेऊन माझ्या इथं भारतीय जनता पक्षाचे चंद्रराव तावरे असतील, रंजन काका तावरे असतील, बाळासाहेब तावरे असतील, त्याच्या सं
पण थोडं ताणलं गेलं ना तरी आता सुद्धा बैठका झाल्या ना शेवटी सागरवरती बैठका होण्याची
काय ताणलं गेलं? हो झाल्या ना. शेवटी इतके दिवस आम्ही एक इतके दिवस एकमेकाच्या विरोधामध्ये तुम्ही आणि मी पंधरा पंधरा वर्ष एकमेकाच्या विरोधात लढल्यानंतर एक दोन तरी बैठका व्हायला पाहिजे.
ती वेळच नको यायला हवी होती ना.
असं कसं, हा चला आता आजपासून आपण एकत्र काम करायचं, चला. अहो तुम्ही चालाल, तुमच्या खालच्या कार्यकर्ते खाली कार्यकर्त्याला पर्क्युलेट झालं पाहिजे ना. उद्या आपण दोघांनी ठरवलं, परंतु तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागतं, मला माझ्या कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागतं. सेकंड फळीतल्या सेकंड फळीतल्या कार्यकर्त्यांना तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना सांगावं लागतं. आपण जरी ग्रामपंचायती, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, साखर कारखाने, दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, जिल्हा बँक ह्या सगळ्या निवडणुकीत एकमेकाच्या विरोधात लढलेलो असलो तरी आत्ता ज्या राजकीय समीकरणं बदललेली आहेत त्या बदललेल्या राजकीय समीकरणाच्या मधनं आपल्याला आता ही भूमिका घ्यावी लागते. त्याच्यातून कुठेही आपल्या लोकांच्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची खबरदारी आम्ही घेऊ, ते त्यांच्या लोकांना सांगतात आणि मग त्यांना ते थोडं बहुत पटतं आणि मग ते कामाला लागतात, असं ते असतं.
आढळराव पाटील, आढळराव पाटलांचा तुमच्या विरुद्ध आधी काही विरोध होता, शेवटी आता बरोबर सगळ्यांना यायला लागतं, हे सगळं कसं काय जमलं?
आशुतोषजी, आपल्याला माहिती नाही, नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळेस आंबेगाव तालुक्यामध्ये आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिलीप वळसे पाटलांनी शिवाजीराव आढळराव पाटलांना केलेलं होतं. शिवाजीराव आढळराव पाटील हे त्यावेळेस तिथल्या साखर कारखान्याचे चेअरमन होते. मुख्य प्रवर्तक दिलीप वळसे पाटील साहेब होते. परंतु मुख्य प्रवर्तक असताना त्याच्यामध्ये दिलीपरावांना पण व्याप असायचा, त्याच्यावर आढळरावांच्यावर पण त्यांनी जबाबदारी टाकलेली होती. माझ्या आता लक्षात नाही ते चेअरमन होते का डायरेक्टर होते, पण ते त्या पदावर होते. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस अशोकराव मोहोळांना उमेदवारी दिली तिथं शिवसेनेला उमेदवार नव्हता. शिवसेना अनेकदा, तुम्ही बघा, अनेकदा असं कुणाला तरी तिथनं उचलते आणि त्यांना उमेदवारी देते आणि शिवसैनिक गमछा गळ्यात मारतात, जय भवानी जय शिवाजी, आणि कामाला सुरुवात करतात. त्यांना फक्त आदेश लागतो. ते कित्येक तुम्ही अशी माणसं आहेत त्या पक्षात गेलेली की त्यांचा त्या पक्षाशी तसा अर्थार्थ काही संबंध नाही. फक्त वरिष्ठांनी उमेदवारी खासदारकीची किंवा आमदारकीची दिलेली आहे, शिवसैनिकांनी काम केलेलं आहे. भाजप शिवसेनेच्या युतीच्या निमित्तानं ती लोकं निवडून आलेली आहेत.
परभणीमध्ये विटेकरांची चर्चा होती.
विटेकर असते तर तेही निवडूनच आले असते, पण यावेळेस आम्ही सोशल इंजिनिअरिंग करायचं ठरवलं आणि त्याच्यातून आम्हाला महादेव जानकरांना तिथं उमेदवारी त्यांना माढ्यातनं पाहिजे होती आणि तिथून पाहिजे होती. माढ्यातनं ऑलरेडी भाजपाने रणजितसिंह राजे निंबाळकर, नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केलेली होती आणि आम्हाला त्यांना उमेदवारी द्यायची होती. मग मी तिथं राजेश विटेकरला थांबवलं, त्याला म्हणलं तुला पुढं आम्ही एम एल सी करू, तू आपण आता सगळे मिळून बाबाजानी, तू सगळे राष्ट्रवादी, रत्नाकर गुट्टे, आपल्या बो मेघना बोर्डीकर, आपले बबनराव लोणीकर, राहुल लोणीकर, ह्या सगळ्या लोकांनी महामोर्चाच्या घटकांनी तिथं काम करा आणि ते सगळे काम करतायत. परवा प्राईम मिनिस्टरची प्रचंड मोठी सभा झाली, लोकांच्यात उत्साह आहे आणि महादेव जानकर एक हाडाचा कार्यकर्ता आहे, वातावरण चांगलं आहे. शेवटी सर्वस्वी मतदार राजाच्या हातात आहे.
छगन भुजबळ सांगत होते की माझं नाव तर अगदी अमित भाईंपासून सुचवलं गेलं आहे. छगन भुजबळांनी परवा भूमिका जाहीर केली की आता मी काही रेसमध्ये नाही. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की ही जागा राष्ट्रवादीची आहे, राष्ट्रवादीने ठरवावी.
त्या त्या त्यावेळेस उशीर झाला. आपण म्हणताय ते बरोबर आहे. आमच्या ज्या मिटिंग झाल्या त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांचं नाव हे वरिष्ठ पातळीवरून सुचवलं गेलेलं होतं सोशल इंजिनिअरिंगच्या निमित्तानं आणि त्याच्यातनं ते लास्ट टप्प्यामध्ये आपल्या पाचव्या फेजमध्ये आणि आपल्या लास्ट टप्प्यात आणि देशातल्या पाचव्या फेजमध्ये ती निवडणूक आहे. आता लवकरच त्याचा उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होईल आणि त्या संदर्भातले निर्णय अजून आमचे तीन बाकी आहेत, ते मुंबईतले आणि ठाण्यातले असे निर्णय होतील.
पण तुम्ही भाजप हे एक कॅडर, एक भाजपचा तर कॅडर आहेच, सर्वे असतो, तिथे माहिती होतं ना की भुजबळांचा जो एरिया आहे तिथे मराठा वोटरची संख्या जास्ती आहे. भुजबळांनी या संपूर्ण आंदोलनाच्या मधल्या काळामध्ये स्पष्ट भूमिका घेतली होती ओबीसींची आणि मराठा समाजाची नाराजी होती त्यांच्याविरुद्ध, तरीसुद्धा तुम्ही भुजबळांचं नाव सुचवलं होतं.
आम्ही सुचवलेलं नव्हतं, वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली.
पण ते हे नाव तुम्ही पुढे लावून घेतलं, धरून ठेवलं होतं.
आशुतोषजी आशुतोषजी एकदा आपण एकत्रपणे ती तीन पक्षांनी जायचं ठरवलं. इतर आर पी आय घटक आहे, आठवले साहेब, कवाडे साहेब आहेत, खरात आहे, रासप आहे, सदाशिवराव खोत आहे, मनसेने बाहेरनं बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, असे अनेक सन्मान्य घटक त्याच्यातले आहे. शेवटी त्याच्यामध्ये एका पक्षाचा निर्णय घेत असताना तिथेही तुम्हाला दोन पावलं पुढं मागे सरकावं लागतं.
नाही, पण मुंबईमध्ये एकही कॅन्डिडेट दिसत नाही तुमचा.
ठीक आहे, मागच्या काळामध्ये आमचा मुंबईमध्ये कॅन्डिडेट, आम्ही मुंबईत पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून मुंबईमध्ये आम्ही थोडंसं संख्येने कमी आहोत, ही वस्तुस्थिती. एकदा मात्र आम्हाला संजय पाटलांना एक खासदारकीची जागा नवाब मलिकांच्या मतदारसंघामुळे ती निवडून आलेली होती.